भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी या बैठक घेत आहेत आणि बैठक संपण्याआधीच त्या निघून गेल्या होत्या. पुण्यात मंगळवारी भाजप संघटन पर्व बैठक पार पडली आणि नियोजित कार्यक्रम असल्याचं सांगून कुलकर्णींनी या बैठकीतून थेट काढता पाय घेतला. बैठक सुरू होत होती आणि सुरू व्हायला काही अवकाश होता आणि थोडीशी थोडा काही विलंब लागल्याने या बैठक सुरू व्हायला त्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी बैठकीतून काढता पाय घेतला. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन न करताच कुलकर्णी या तिथून निघून गेल्या आणि त्यामुळे कार्यकर्ते काहीसे आक्रमक झाले. प्रत्येकाचे वेगवेगळे स्वभाव असतात, मात्र यापुढे आंदोलन करताना वरिष्ठांची परवानगी घ्या अशी सूचना मुरलीधर मोहोळ आणि चंद्रकांत पाटील यांनी बैठकीत कार्यकर्त्यांना दिली आहे. आपण पाहतोय भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी या बैठक सुरू होण्यापूर्वीच निघून गेल्या. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, पुण्यावरून ते आमच्या सोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, काय सांगता येत आहे, कुलकर्णी या नाराज आहेत का? नाराजीचं कारण असू शकतं असं अशा प्रकारे बैठकीतनं निघून जाण्यामागे, कारण अत्यंत महत्त्वाची अशी ही बैठक होती.
अगदी बरोबर आहे. संघटनात्मक बैठक जी आहे ती ही सगळी बैठक आयोजित केलेली होती आणि या बैठकीला शहरातील सगळे खासदार, आमदार, मंत्री म्हणजे यामध्ये चंद्रकांत पाटील तर कॅबिनेट मंत्री असताना खरं तर काल कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक असताना ते सोडून चंद्रकांत पाटील या बैठकीला जे आहेत ते हजर राहिलेले होते. तर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ देखील होते, परंतु मुरलीधर मोहोळ या बैठकीला सहभागी होताच अगद्या दोन मिनिटांमध्ये मेधा कुलकर्णी यांनी जी आहे ती या बैठकीतून एक्झिट घेतलेली पाहायला मिळाली. त्यांना आपण कारण देखील विचारलं, पण त्यांनी कारण सांगितलं की त्यांना आधीच नियोजित दौरा आहे, नियोजित ठिकाणी त्यांना जायचं आहे, या बैठकीला उशीर झाला म्हणून निघाला असं त्यांनी सांगितलं. परंतु काही दिवसांपूर्वी ज्या पद्धतीने भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनानंतर मेधा कुलकर्णी यांनी एक पत्र लिहिलं होतं आणि त्या कार्यकर्त्यांना सोम्या गोम्या अशा प्रकारची उक्ती जी आहे ती दिलेली होती आणि त्यामुळे वाद जो आहे तो शहरामध्ये निर्माण झालेला होता आणि याच पार्श्वभूमीवरती त्यांच्यावरती कोणतरी टीका होऊ शकते आणि त्यामुळेच कदाचित जे आहे ते त्यांनी वेळीच या सगळ्या बैठकीमधून दांडी मारायचं ठरवलं आणि तिथून बाहेर पडलेलं ते पाहायला मिळत होतं. अशी चर्चा जी आहे ती कार्यकर्त्यांमध्ये सुरू होती. त्यामुळे आता नेमकं खरं कारण काय होतं, मेधा कुलकर्णी अशा प्रकारे मुरलीधर मोहोळ आल्यानंतर का बैठकीतून निघून गेला, हा प्रश्न जो आहे तो कार्यकर्त्यांना देखील पडलेला पाहायला मिळतोय.
धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय भाजप खासदार मेधा कुलकर्णी या निघून गेलेल्या आहेत महत्त्वाच्या बैठकीमधून.